नमस्कार, जय भीम, जय ओबीसी. प्रथमतः मी हाके सरांचे खूप खूप असं अभिनंदन करतो आणि त्यांच्या धाडसाला सलाम करतो. हाके सर, तुम्ही जर ओबीसी समाजावरती व्यक्त होतात त्याच्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि जे आज काही राजकीय नेते लालचेपायी स्वतःचा समाज कुठं गहाण ठेवतील ते तुमच्यावर व्यक्त होत आहेत, त्या नेत्यांचा मी प्रथमतः निषेध करतो. कुठल्या तरी हवेसापोटी स्वतःचा समाज कुठं गहाण ठेवतील त्या नेत्यांना मी एक सांगू इच्छितो की तुम्ही व्यक्त व्हा, राजकारण करा, पण समाज सोडून करा. कारण की आमच्यासारखा तळागाळातला ओबीसी कार्यकर्ता हा कधीही हाके सरांसोबत आहे आणि राहणार. अरे कुत्र्यांनो, तुम्हाला जर खरंच उत्तरं द्यायची आवश्यकता वाटत असेल तर त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्या. खालच्या भाषेत त्यांना काय उत्तर देता तुम्ही? तुमची लायकी नाही आहे त्यांना उत्तर देण्याची, म्हणून तुम्ही त्यांच्या खालच्या पातळीवर त्यांना उत्तर देता. तुम्ही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर उत्तर देता. तुम्ही द्या त्यांच्या प्रश्नाची उत्तर द्यायची. तुमचा जर खरंच डीएनए तुमच्या समाजाचा असेल, तुमच्या बापाचा तुमचा डीएनए जर असेल तर त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्या तुम्ही. जो सम ओबीसी समाजावरती अन्याय होत आहे, जे हाके सर आज बोलत आहे त्या प्रश्नाची तुम्ही उत्तरं द्या. जे आज हाके सरावरती टीका करताय, हिनवतायत, खाली दाखवतायत, लाज वाटायला पाहिजे. तुम्ही तुमचा समाज कुठं कोणा एका नेत्यासाठी गहाण ठेवताय कुठं? आणि हे तुम्ही अजिबात गृहीत धरू नका, तुमच्यासोबत उभी समाज आहे. जे आज दोन तीन नेते बोलतायत, अमोल चिट अमोल मिटकरी असेल, सूरज चव्हाण असेल, अजून कोण एक नेता तो असेल, ते त्याचं काय? तुम्ही ओबीसी समाजासाठी काय केलं? अमोल मिटकरीने काय केलं ओबीसी समाज? जो स्वतःला सांगतोय आज मीडियामध्ये मी ओबीसी, मी सुद्धा ओबीसी समाज आहे, काय केलं तुम्ही ओबीसी समाजासाठी? आणि तुमच्याकडून अपेक्षाही नाही, पण जो करतोय त्याच्याकडून नक्कीच आमची अपेक्षा आहे. आमची आज हाके सरांकडून खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि हाके सरामुळं ओबीसी समाज जागृत होत आहे. जर भुजबळ साहेबांनंतर कुणी असेल तर प्राध्यापक laxman hake sir आहे, मंगेश ससाने सर आहेत, विठ्ठल तळेकर आहे आणि आमचे हर्षवर्धन बारोकर आहेत. ह्या माणसांना तुम्ही कधीही हे प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे समाजाचं काम करणारे हे नेतृत्व आहेत.
ह्या माणसावरती तुम्ही ह्या माणसावरतीच बोलून तुम्ही बाकीचं तुमचं राजकारण घाणेरडं जे राजकारण तुमचं चाललंय ते राजकारण तुम्ही करा. आमच्यासारखा तळागाळातला ओबीसी समाज कार्यकर्ते हे नेहमी ह्या माणसासोबत राहणार असणार. अरे कुत्र्यानं तुम्हाला भुकायचं तुम्ही भुंका, राजकारण करा, पण समाजावरती अन्याय होत असेल, समाजावरती काही संकट येत असेल, तुम्ही साथ देऊ नका. तुमच्याकडून अपेक्षा नाही, कारण की तुमची तेवढी लायकी नाही तुम्ही समाजाला कधी साथ देता. पण जे साथ देता त्यांचे पाय ओढू नका. आणि आम्हाला जे नेतृत्व आज हाके सरांमार्फत भेटलेलं आहे, आम्हाला जे आज नेतृत्व हाके सरांमार्फत, मंगेश ससाने सरांमार्फत मार्फत आणि हर्षवर्धनदादा बारोकर यांच्या मार्फत जे भेटलं आहे, यांच्यावरती तुमची बोलण्याची लायकी नाही. हे किती निस्वार्थीपणे काम करतात हे आमच्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना चांगलं माहीत आहे. तुम्ही तुमचं राजकारण करा, तुमची लायकी काय आहे हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. राजकारण्यांनो, हाके सर जे बोलले, तुमच्यात हिंमत असेल, हाके सर जे बोलले त्याच्यावर तुम्ही उत्तर द्या. तुमची उत्तर देण्याची ती कुवत नाही आणि तुम्ही देणार नाही, आणि तुमच्याकडून अपेक्षा नाही, कारण की तुमची तेवढी लायकी नाही उत्तर देण्याची. तुम्ही जर हाके सरांना म्हणता असाल आम्ही दाखवून देऊ हे करून देऊ, तुम्ही फक्त हाके सरच्या केसाला धक्का लावा. त्यांच्या केसाला धक्का लावण्या अगोदर आम्हाला तुम्ही तर तनशे जुदा हे करा आणि मग त्यांच्या केसाला धक्का लावा. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही पहिलं मारून टाका आणि मग त्यांच्या केसाला धक्का लावायला जावा, कारण की सुरुवातीला आम्ही येणार तिथं. तुमची लायकी काय आम्ही पण बघू, तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता. तुमची लायकी आहे तेवढी तुम्ही दाखवा. तोंडापेक्षा मोठा घास घेऊ नका तुम्ही. हाके सर आज आमचं नेतृत्व करत आहे ओबीसी समाजाचं आणि आमच्यासारखा तळागाळातला ओबीसी कार्यकर्ता त्यांच्या जीवाचे प्राण द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे तुमच्या गिदड भमक्याला ना त्यांनी तर तुम्हाला असं कोलून दिलंय, पण आम्ही तुम्हाला कसंही डगमगणार नाही. आम्हाला क्रॉस करून तुम्ही त्यांच्यापर्यंत जावा. कुत्र्यांनो, तुमची तेवढी लायकी नाही. तुमची लायकी आतापर्यंत जेवढे तुम्ही जिथपर्यंत पोहोचलात फक्त याची तिची चाटून पोहोचला. तुमचा जर इतिहास पाहिला तर तुम्ही ज्या ज्या पदावर गेला त्या पदापर्यंत फक्त याची तिची चाटून गेलेला आहात. चाटाचं तुम्ही बिंदास चाटा, पण हाकेन सरा बाबतीत अजिबात तुमचं आम तुमच्याकडून आमची अपेक्षा अजिबात तशी नाही. तुम्ही तसं वाढ तुमचे तुम्ही जसं वागताय ते करून दाखवा, बोलून दाखवू नका. गिदड भमक्यात तुम्ही दाखवू नका.
तुम्ही काय सांगता खालच्या भाषेत? खालची भाषा आम्हाला येत नाही. खालची भाषा काय तुमच्या तुम्हाला आम्ही बोलू इच्छित नाहीत खालची भाषा. तुमची लायकी काय आहे आम्हाला चांगल्या प्रमाणे माहीत आहे. कुत्र्यांनो, तुम्ही पैशासाठी कोणी आपले घरातले गहाण ठेवता हे मला बरोबर नाही वाटत बोललं, पण हे हेच सत्य परिस्थिती. जर तुम्ही समाज जर एका नेत्यासाठी कुठं गहाण ठेवत असाल तर तुम्ही तुमच्या नेत्याला डोक्यावर घेऊन मिरवा, देवाला त्याचा फोटो ठेवा, त्याची मूर्ती ठेवा. आम्हाला त्याच्यासोबत काही मतलब नाही, आम्हाला त्याचा वाईट वाटण्याचं कारण नाही. पण त्या नेत्याची चाटण्यासाठी जर आमच्या ओबीसी नेतृत्वाला तुम्ही जर हिनवत असतान, धमकी देत असतान, तर तुम्हाला पहिलं आम्हाला क्रॉस करावं लागणार आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना. हे तुम्ही चांगल्या आणि चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा आणि मग हाके सरावरती बोला. कुत्र्यांनो, तुम्ही आज खऱ्यापर्यंत दाखवून दिलं तुम्ही कुत्र्याची अवलाद आहात. एवढंच मी सांगू शकतो तुम्हाला. जय हिंद, जय ओबीसी, जय महाराष्ट्र.